मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर परिवाराच्या वतीने सर्व देशवासियांना 'श्रीकृष्ण जन्माष्टमी' आणि 'गोपाळकाला' उत्सवाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद सदैव सर्वांवर राहो. घरोघरी सुख, समृद्धी, शांती, आर्थिक सुबत्ता, ऐश्वर्य आणि यश नांदो, अशी प्रार्थना करतो. मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर परिवार, नागेश भटकर मुख्य संपादक अमीन शेख सहसंपादक कववित्री सौ नंदिनी सुरेश सुकाळे पाळणा. कृष्ण जन्मला. पहिल्या दिवशी जन्मले बाळगुढ्या पताका कळस डहाळ कृष्ण जन्मला कंसाचा काळ जो बाळा जो जो रे जो. घृ दुसऱ्या दिवशी रूप सावळे गोंडस बाळे नयन काळे दृष्ट काढती लडिवाळे जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी बायांची दाटी बाळगोपाळाला पाहण्यासाठी आनंदे खारीक खोबरे वाटी जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बाळी बोलली कंस कारागृहाचे ताले खोलली यमुनेने बाळाला हात जोडली जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा लेख रूप सावळे सुंदर सुरेख भाग्यवान नंद यशोदा लेक जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सहावे रूप राधा जन्मली आनंद सुख लक्ष्मी नारायणाचे मोहक रूप जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी आनंद सारा बाळकृष्णाला घालती वारा घरोघरी गुढ्या उभारा जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट भुलल्या गवळणी घराची वाट हंबरती गाई तोती चराट जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवतीचे छंद वासुदेव देवकीचे तोडिले बंध कंसाच्या गळाभयाचा फंद जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी भाग्याची रात अन्यायावर न्यायाची मात तेहतीस कोटी देव जोडीती हात जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी नारद बोले मथुरेत मातापित्यांचे हाल हो झाले दृष्टाला मारण्या जन्माला आले जो बाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी पाळणा भारी नामकरणाची मोठी तयारी कृष्णाचा पाळणा गाताती नारी जो बाळा जो जो रे जो. कृष्ण नावाची वाजली नौबत शंकर पार्वती साऱ्या देवासोबत लीला दाविती बाळ लोभस जो बाळा जो जो रे जो. लीला दाविती बाळ लोभस जो बाळा जो जो रे जो. स्वलिखित लेखिका कवयित्री सौ नंदिनी सुरेश सुकाळे सह मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर अमीन शेख सहसंपादक.